एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. लोकशाही देश म्हणून उभं राहण्याचं मोठंच आव्हान तेव्हा भारतासमोर होतं. भारतातून इंग्रज निघून गेल्यानंतर भारत मोडून पडेल, लोकशाही राष्ट्र म्हणून ते काही उभं राहू शकणार नाही, अशा शंका तेव्हा व्यक्त केल्या जात होत्या. भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका घेणं ही गोष्ट सोपी नव्हती. पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत प्रजासत्ताक देश म्हणून अस्तित्वात आला. भारतीय निर्वाचन आयोगाची स्थापना करण्यात आली आणि मार्च एकोणीसशे पन्नास मध्ये सुकुमार सेन यांची प्रमुख निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात आली. पाठोपाठ संसदेमध्ये लोकप्रतिनिधी कायदा संमत करून घेण्यात आला आणि वर्षभरात म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न सालात सार्वत्रिक निवडणुका होतील असं पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी संसदेत जाहीर केलं. भारतासारख्या प्रचंड व्याप्ती आणि लोकसंख्या असलेल्या देशात इतक्या कमी काळात निवडणुका घेणं हे मोठं आव्हान होतं. मात्र सुकुमार सेन यांच्या नेतृत्वाखाली हे अशक्य वाटणारं आव्हान सुरळीतपणे पार पाडलं गेलं. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ला पहिल्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झाल्या आणि एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न ला त्या संपल्या. त्यासाठी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मतदारसंघांची आखणी केली गेली आणि त्यानुसार यंत्रणा उभी केली गेली. या निवडणुकीत सुमारे अठरा कोटी मतदार मतदान करणार होते. त्यातले पंच्याऐंशी टक्के मतदार निरक्षर होते. भारतातल्या दूरदूरच्या खेड्यांमध्ये, जंगलांमध्ये, बेटांवर आणि छोट्या मोठ्या शहरांमध्ये जाऊन तिथं वसलेल्या मतदारांची नोंद घेणं, त्यांची ओळख पटवून घेणं, मतदार म्हणून त्यांची नोंद करून घेणं सगळंच कठीण काम होतं. त्यात प्रत्येक प्रांतात नावं लिहिण्याची निरनिराळी तऱ्हा, अनेक प्रांतांमध्ये स्त्रियांनी स्वतःचं नाव न सांगण्याची पद्धत, अमुक तमुकची बायको किंवा अमुक तमुकची मुलगी असं सांगण्याची रीत, अशा नाना प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागलं. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना अनेक ठिकाणी पोहोचणं अशक्य जात होतं. वेळ प्रसंगी नद्या पार करण्यासाठी तात्पुरते पूल बांधले, पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी मतदार नोंदणीची जिद्द सोडली नाही. एकीकडे मतदारांची नोंदणी करत असतानाच दुसरीकडे पक्षांना निवडणूक चिन्हांचं वाटप करणं, मतदान पत्रिका आणि मतपेट्या तयार करणं, मतदान केंद्र ठरवणं, त्यासाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करणं अशी नाना प्रकारची कामं निवडणूक आयोग एकाच वेळी करत होता. पाश्चिमात्य देशांमध्ये मतदार हे त्या त्या पक्षांना नावाने ओळखतात, त्यामुळे तिथे निवडणूक चिन्हांची प्रथा नव्हती. मात्र भारतात अशिक्षितांचं प्रमाण प्रचंड असल्यामुळे रोजच्या जीवनाशी निगडीत चिन्ह निवडली गेली. उदाहरणार्थ काँग्रेसचं चिन्ह होतं बैलजोडी, भारतीय जनसंघाचं चिन्ह होतं पणती, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं चिन्ह होतं विळा कोयता. अशी रोजच्या जगण्याशी निगडीत आणि सहजरित्या लक्षात राहण्याजोगी चिन्ह देण्यात आली.
मतदानकर्त्यांची नोंद ठेवण्यासाठी मतदारांच्या बोटाला लावण्याची आणि आठ दिवस टिकेल अशी खास शाई शास्त्रज्ञांकडून तयार करून घेतली गेली. या निवडणुकीसाठी सुमारे सव्वा दोन लाख मतदान केंद्र उभारली गेली आणि वीस लाख लोखंडी मतदान पेट्या बनवल्या गेल्या. साडे सोळा हजार कारकुनांची सहा महिन्यांसाठी नेमणूक करण्यात आली. सुमारे पावणे चार लाख रिम कागदांपासून मतदान पत्रिका तयार केल्या गेल्या. मतदारांना मदत करण्यासाठी छप्पन्न हजार अधिकारी निवडून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. या अधिकाऱ्यांना सहाय्यक म्हणून पावणे दोन लाख मदतनीस आणि सुरक्षिततेसाठी सव्वा दोन लाख पोलीस सोबत देण्यात आले. ही सगळी यंत्रणा उभी करणं हे तेव्हा मोठं आव्हानात्मक ठरलं. लोकांपर्यंत निवडणुकीविषयी माहिती पोहोचवण्यासाठी निवडणूक आयोगानं अनेक कल्पक योजना राबवल्या. सुमारे तीन हजार सिनेमा थिएटर्समध्ये निवडणुकीविषयीचे माहितीपट दाखवले गेले. ऑल india रेडिओ मार्फतही मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला गेला. प्रत्येक प्रौढ मतदाराला मतदानाचा अधिकार आहे, सर्व स्त्री आणि पुरुष मतदानास पात्र आहेत या बाबींबद्दल प्रबोधन करण्यात आलं. इतर लोकशाही देशांमध्ये सुरुवातीला फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम व्यक्तींनाच मतदानाचा हक्क दिला गेला होता. नंतर टप्प्याटप्प्याने इतरांनाही हा हक्क मिळत गेला. भारतात मात्र पहिल्याच टप्प्यात एकवीस वर्षांवरील सर्व प्रौढ नागरिकांना हा हक्क दिला गेला. राष्ट्रीय पातळीवर मोठी नावं असलेले, लोकप्रियता असलेले आणि जनाधार असलेले ज्येष्ठ नेते प्रचारात उतरल्यामुळे संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण होतं. लोकप्रिय नेत्यांच्या प्रचंड जाहीर सभा भरवणं, घरोघरी जाऊन प्रचार करणं, पत्रकं आणि पोस्टर्स यांचा मुबलक वापर करणं, भिंतीवर चित्र रेखाटून निवडणूक चिन्हाचा प्रचार करणं, नेत्यांचे पुतळे उभारणं अशा नाना शकला प्रचारासाठी लढवल्या गेल्या. रस्त्यांवर मोकाट फिरणाऱ्या गायींच्या पाठीवर निवडणूक चिन्ह रंगवून मोफत प्रचार करण्याची रीत बंगालमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शोधून काढल्याची एक नोंद आहे. या सगळ्या प्रचारामुळेच सुमारे सत्तेचाळीस टक्के मतदार घराबाहेर पडले आणि त्यांनी मतदान केलं. प्रगत मानल्या जाणाऱ्या पाश्चिमात्य लोकशाही देशांपेक्षा मतदानाचं हे प्रमाण कितीतरी अधिक होतं.